वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, अंगारकी चतुर्थी वर्षातून दोनदाच येते बरं का. आणि या अंगारकी चतुर्थीला आपण मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतो, मनोभावे गणपती बाप्पाला पूजतो आणि आवश्यक अपेक्षित असं फळ, नक्कीच इच्छित फळ आपल्याला मिळण्यासाठी आपण पूजा मनोभावे करत असतो. तर चंद्रोदयाची जी वेळ आहे ती आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. पूजा कशी करायची, पूजेला कोणतं साहित्य लागतं त्याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. उद्या 12 ऑगस्ट वार मंगळवार, श्रावण मासातील ही संकष्ट चतुर्थी म्हणजेच अंगारकी चतुर्थी. आणि या अंगारकी चतुर्थीला गणेश पूजनाचं जे साहित्य आहे ते कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे त्याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, श्री गणेश पूजनाचं जे साहित्य आहे ते सामान्यतः श्रीफळ, हळद, कुंकू, गुलाल, दुर्वा, जास्वंदाची फुलं गणपती बाप्पाला आवडतात म्हणून शेंदूर, रक्तचंदन किंवा चंदन, कापूर, अष्टगंध, अक्षता, त्याच्यानंतर उदबत्ती, धूप, समय, निरंजने, फुले, फळे, नैवेद्य इत्यादी वस्तूंचा नक्कीच या पूजेमध्ये आपण समावेश करू शकता. त्याच्यासोबत जर पंचामृत असेल तर ते पंचामृत नक्कीच घ्या. पंचामृत म्हणजे काय नक्की? दूध, दही, तूप, मध आणि साखर जे आहे या 5 पदार्थापासून तयार केलेलं पंचामृत जे आहे ते पूजेसाठी आपण नक्कीच वापरू शकता. आता याची पूजा कशी करायची अगदी थोडक्यात मी सांगणार आहे. अंगारक चतुर्थी जी आहे, अंगारक संकष्ट चतुर्थी, या दिवशी गणेश पूजन कसं करायचं, तर सकाळी पहाटे उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, दिवसभर उपवास करायचा आहे संकष्ट चतुर्थीचा आणि त्याचा संकल्प देखील करायचा आहे. धातूच्या श्री गणेशाच्या मूर्तीचा अभिषेक केला तर अतिशय उत्तम आहे आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. श्री गणपती स्तोत्र झालं, अथर्वशीर्ष झालं, त्याच्यानंतर संकटनाशन स्तोत्र झालं, गणपतीची आरती झालं, ही आरती म्हणून त्या उपवासाचा समाप्ती करायची आहे. आणि चंद्रोदयाचा जो वेळ असतो त्या वेळेनुसार धूप, दीप, अगरबत्ती, फुलं, फळं अर्पण करून पूजा करायची आहे. त्याच्यानंतर बाप्पाला जो आवडता नैवेद्य आहे तो तुम्हाला जो वाटेल तो नैवेद्य तुम्ही नक्कीच अर्पण करायचा आहे. आणि चंद्राचं दर्शन घेऊन अर्घ्य देऊन त्याचं दर्शन घेऊन उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने आपण नक्कीच गणपती बाप्पाची सामान्यतः पूजा करू शकतो. बाकी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा कशी करायची हे ज्ञात आहेच, त्याबद्दल जास्त काही सांगत नाही, पण या पद्धतीने सामान्यतः आपण गणपती बाप्पाची पूजा आपण करतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पाहत राहा Desk Marathi हा भक्तिमय चॅनल. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.